नमस्कार. काळी जादू करणाऱ्या श्रीकलेचं इंदूने थोबाड फोडलेलं असतं. अचानकपणे इंदूने आपल्यावर हात उचलला हे आता या श्रीकलेला अजिबातच आवडलेलं नसतं. लगेचच आता श्रीकला म्हणत असते, तुला काय वाटलं, तू माझ्यावर हात उचलशील आणि मी काहीच करणार नाही? आता तर मी तुला तुझी जागा दाखवूनच देणार. बघ काय अवस्था करते मी तुझी. असं म्हणत आता थेट त्या श्रीकलेने एका काळ्या बावलीला काही पिना टोचलेल्या असतात आणि ती काही मंत्र वगैरे आता बोलत असते. त्याच वेळेला इंदू म्हणत असते, तू ही जी अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करतेस ना, त्यामुळे आम्ही घाबरणार नाही आहोत. तुला आत्ताच्या आत्ता दांडक्याने फोडूनच काढते. अशातच आता इंदूने मागचा पुढचा विचार न करता बाजूलाच असलेली लाठी उचललेली असते आणि त्या लाठीने तिथेच श्रीकलेला बदडायला सुरुवात केलेली असते. श्रीकला म्हणत असते, इंदू इंदू काय करतेस तू हे? माझ्यावर अशा पद्धतीने हात उचलणं खूपच भारी पडणार आहे तुला. सोड, असं काही करू नको. त्यावर आता इंदू म्हणत असते, तुला असं सोडणं खूपच धोकादायक आहे. आणि अशातच आता इंदूने तिथेच आता श्रीकलेला इतकं बदडलेलं असतं की श्रीकला जखमी झालेले असते. तेवढ्यात तिथे अचानकपणे अधोक्षज आलेला असतो. तो म्हणत असतो, अगं इंदू काय केलंस तू हे? या श्रीकलेला इतकं का मारलंस तू? काय केलं हिने? त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज तुझ्या अजूनही लक्षात आलं नाही का, आपल्या शकुंतला काकींना जो काही त्रास झालाय तो त्रास फक्त याच श्रीकलेने केलेल्या काळ्या जादूमुळे झाला आहे. या श्रीकलेला आपण जर असंच सोडलं ना तर ही आणखी आपल्या लोकांना त्रास देईल. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू तू असं काही करशील असं कधी वाटलं नव्हतं मला. त्यावर आता अधोक्षजला इंदू म्हणत असते, म्हणजे काय म्हणायचं आहे काय तुला? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, तू या श्रीकलेवर अशा पद्धतीने हात उचलायला नको होता. शेवटी ती आपल्या विठूच्या वाडीतील पाहुणी आहे. त्यावर लगेचच आता अधोक्षजला इंदू म्हणत असते, अधोक्षज काय चाललंय तुझं? तुला कळत नाही का, याच श्रीकलेमुळे आपल्या घरात अक्षरशः राडा चाललाय आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे मोठ्या बाई. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का हे सगळं आईने घडवून आणलं आहे? त्यावर इंदू म्हणत असते, मला असं म्हणायचं नाही आहे, तर माझी खात्री आहे हे सगळं मोठ्या बाईंचंच षडयंत्र आहे. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, हे बघ इंदू, जर हे आईचं षडयंत्र असेल ना तर माझा तुला शब्द आहे, मी 100% तुझ्या बाजूने असेन. पण समजा यात आई जर इन्व्हॉल्व नसेल तर मग? त्यावर मात्र आता थेट इंदू म्हणत असते, अधोक्षज माझा विश्वास नाही तर माझी खात्री आहे, कारण मी मोठ्या बाईंना श्रीकलेशी बोलताना ऐकलं होतं. मोठ्या बाई श्रीकलेला म्हणत होत्या, आमच्या घरातील ती ब्याद सगळ्यात आधी तुला कायमस्वरूपी संपवून टाकायची आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, ब्याद म्हणजे नेमकं कोण? त्यावर आता इंदू म्हणत असते, अधोक्षज अरे आपल्या शकुंतला काकू, त्यांना मोठ्या बाई ब्याद म्हणतायत. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, बाप रे, म्हणजे म्हणजे हे सगळं आईचं कारस्थान आहे तर. त्यावर इंदू म्हणत असते, हो तेच तर मला तुला सांगायचं आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, I am so sorry Indu, मी खरंच तुझ्यावर खूप आधी विश्वास ठेवायला हवा होता. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, अजूनही वेळ गेलेली नाहीये अधोक्षज, तू अजूनही या श्रीकलेच्या विरोधात उभा राहू शकतोस, तिला तिची योग्य जागा दाखवून देऊ शकतोस. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, असं असेल ना इंदू, तर आत्ताच्या आत्ता आपण तिला हाताला धरून विठूच्या वाडीबाहेर फेकून देऊया. त्यावर इंदू म्हणत असते, हेच तर मला हवंय, चल. आणि अशातच आता अधोक्षजने इंदूचा हात धरलेला असतो आणि थेट श्रीकला ज्या ठिकाणी राहून काळी जादू करत असते त्या ठिकाणी आता अचानकपणे धाड पडल्यागत या दोघांनी ते दार उघडलेलं असतं. आतमध्ये श्रीकलेने तांत्रिक विद्येचा डाव आधीच आखून ठेवलेला असतो आणि तिथे आलेल्या इंदू आणि अधोक्षजला पाहून श्रीकला हादरते. ती म्हणत असते, तुम्ही दोघं इथे? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो श्रीकला, तुला काय वाटलं, मोठ्या बाईंच्या खांद्यावर बंदूक ठेवून तू आमच्यावर वार करशील का? पण लक्षात ठेव, आता मात्र तुझं सगळं षडयंत्र इथे चालणार नाही. चल आत्ताच्या आत्ता सगळं आवरायचं, आम्ही तुला या वाड्याबाहेर काढत आहोत, या गावाबाहेर काढत आहोत.
त्यावर श्रीकला म्हणत असते, मला या गावाबाहेर पाडणं इतकं सोपं नाही आहे, कारण मोठ्या बाईंनी मला चक्क या गावात आणलं आहे आणि त्यांचा हात माझ्यावर असेपर्यंत गावातला कोणीच मला त्रास देऊ शकत नाही.
त्यावर आता इंदू म्हणत असते, तुला ना आता मी माझ्या पद्धतीने समजवते. आणि लगेचच आता इंदूने मागचा पुढचा विचार न करता तिथेच या श्रीकलेला थोबडवायला सुरुवात केलेली असते. त्यावर श्रीकला म्हणत असते, इंदू इंदू काय करतेस तू हे? अशा पद्धतीने माझ्यावर हात उचलणं तुला शोभत नाही. जर चार लोकांना कळलं ना तर चार लोक तुझ्या नाही तर माझ्या बाजूने उभे राहतील. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, पण चार लोकांना कळेल तेव्हा ना, आम्ही तर तुला आता इथे बंद दाराआड तोडून काढणार आहोत आणि मग तुझी एका मोठ्या चादरीमध्ये पोटली बनवून गावाच्या वेशीबाहेर टाकून येणार.
त्यावर श्रीकला घाबरते
आणि लगेचच आता ती इंदू आणि अधोक्षजला ढकलत थेट वाड्याकडे धावत सुटलेली असते आणि अचानकपणे ती धावत धावत आता मोठ्या बाईंच्या समोर येऊन पडते. मोठ्या बाई म्हणत असतात, काय गे, काय झालंय काय, वाघ मागं लागल्याप्रमाणे पळतेस का तू? त्यावर आता
श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई वाघ नाही तर वाघीण, वाघीण मागे लागले माझ्या. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, मला काय कळेल असं बोल. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, मोठ्या बाई, मला आधी कुठेतरी लपवा, कारण ती वाघीण जर इथे आली ना तर ती मला मारून टाकेल. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे बापरे, खरी खुरी वाघीण येते की काय? आणि अशातच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अगं तू तर लपशील पण माझं काय? आणि अशातच आता थेट समोर इंदू आणि अधोक्षजला धावत येताना बघून थेट मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं इंदू, अधोक्षज, तुमच्याही मागे वाघीण लागली की काय? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, आई बहुतेक तुला वाघीण या शब्दाचा अर्थ कळलेला नाहीये, थांब आत्ताच तुला कळेल. आणि लगेचच आता तिथून वरच्या माडीवर पळत जाणाऱ्या श्रीकलेला थेट इंदूने धरलेलं असतं. आणि लगेचच आता श्रीकला म्हणत असते, सांगितलं होतं ना मोठ्या बाई, वाड्याचं दार लावून घ्या. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं पण अजून वाघीण आली नाहीये. त्यावर श्रीकला म्हणत असते, अहो मोठ्या बाई, ही बघा, हीच वाघीण तुमची सून. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तू हिला वाघीण म्हणत होतीस? आणि अशातच आता इंदूने मोठ्या बाईंसमोरच श्रीकलेला कुत्र्यासारखं तुडवायला सुरुवात केलेली असते.
श्रीकलेचा हात इंदूने एका झटक्यात तोडून टाकलेला असतो आणि तिला असं म्हटलेलं असतं, यापुढे काळी जादू तू करू शकणार नाहीस, त्यासाठीच तुझा हात मोडून टाकलाय मी. आणि अशातच आता हे सगळं पाहून मोठ्या बाईंची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.